नमस्कार आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत चला वळूया तर एका नवीन बातमीकडे आजची बातमी थाळनेर पोलीस स्टेशन हद्दीत शिरपूर गडताड रोडवर एक अनोळखी इसमास अज्ञात लोकांनी मारहाण करून रुमालने त्याचा गळा आवळून त्यास जीवे ठार मारून शेतात टाकून दिले होते त्यावरून थाळनेर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता स्थानिक गुन्हे शाखा आणि थाळनेर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त कारवाईत अनोळखी इसमातची कौशल्याने ओळख पटून मयताच्या मारेकऱ्यांना जेलबंद करण्यात यश आले आहे मयत राहुल कंदार सिंग चव्हाण याच्याच नातेवाईकांनी मिळून याला जीवे ठार मारल्याचे तांत्रिक बाबीत समोर आले आहे त्या अनुषंगाने त्यांना ताब्यात घेण्यात आले आहे पोलिसांनी केलेले या कामगिरीमुळे पोलीस अधीक्षक यांनी कौतुक केले आहे पुढील तपास थाळनेर पोलीस स्टेशन करीत आहे दिनांक दिनांक पाच पाच पंचवीस रोजी पोस्टे ठाणे येथील गारताळ शिवारामध्ये एका विश्वास रुमालाने गडावळून जीवे ठार मारून शेतात टाकून दिलेले होते त्यावरून अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आलेला होता अकस्मात मृत्यू दाखल झाल्यानंतर तेथील मैताची ओळख पटवण्यासाठी चार टीम तयार करून म मा, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश सीमेवरील सर्व आदिवासी भागातील लोकांना विश्वासात घेऊन हो, विचारपूस केलेली होती त्यावेळेला त्या विचारपूसमध्ये सदरचा मैथ हा उमेश उत्प राहुल चव्हाण असल्याचे निष्पन्न झालेले होते आणि तो नरडाने इथे मजुरी काम करत होता का। आणि त्यानंतरच तपासामध्ये अशिवाय निष्पन्न झाले की त्याचे एका विधी संघर्षित बालकासोबत शेतात मजूर पाठवण्याच्या कारणावरून मारहाण केल्याचे निष्पन्न झालेले होते त्यावरून त्या विधी संघर्षित बालकास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याच्या ते चार मित्रांसोबत गुन्हा क केल्याचे कबूल केले त्या भांडणावरूनच मयत राहुल यास घंदा स्वरूप गोडू प्रेमसिंग जाधव मय छत्तीस वर्ष राणा दिलीप कैलास पावरा आकाश कैलास पावरा आणि एक विधी संघर्षित बालक या चौघांनी त्यास कटकारस्थान रचून घटना तारखेस धरताळ शिवारात नेऊन त्याच्या माफलाने गळावळून खून करून त्याचे प्रयत्न टाकून टोळून गेलेले होते या केसमध्ये चारही आरोपींना ताब्यात घेतलेला असून तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे एक विधी संघर्षित त्यामध्ये बालक आहे सर्वांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्ध खरं तीनशे दोन भाधवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांना आज न्यायालयात एम सी आर पी सी आर करता हजर करीत आहोत आरोपींना कुठून ताब्यात घेतले आरोपींना तीन आरोपींना नडाना इथून ताब्यात घेतलेला आहे आणि एक आरोपी मध्य प्रदेशातून स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी अटक करून आणलेला आहे असे चार आरोपी ताब्यात आहेत आपले आज तीन आरोपी तीन आरोपी असून मोठे एक विधी संघर्षित बालक आहेत आज सर्वांना आपण न्यायालयात हजर करीत आहोत बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा धन्यवाद